Hello everyone, welcome back to my new YouTube video. So आजचा व्हिडिओ आहे, आज माझी ट्रिप ॲक्च्युली बिगिन होती आहे. So let's get quick ready for the trip. आणि काल हेअरकट नंतर मी ॲक्च्युली फायनल हेअरकटचा व्हिडिओ ॲड करायला विसरली आहे कालच्या ब्लॉगमध्ये, तर मी तो आज दाखवेन. आणि आज आहे ॲक्च्युअल डे जेव्हा मी ट्रॅव्हल करून मी चालली आहे. मी आहे बारामतीला आता आणि मी बारामतीवरून निघाली आहे पुण्याला, कारण माझी जी ट्रॅव्हल्स आहे, म्हणजे माझे जे बुकिंग केलेलं आहे ते पुण्यापासून आहे. सो चलो let's see कसं होतं. And don't forget to subscribe my channel. आता जर मी थोडीशी सुचली अशी वाटते आहे, बट काही नाही, अजूनपर्यंत मी पॅकिंगच करत होते, तरी स्टील थोड्या गोष्टी राहिलेल्या आहेत. This is my favourite sunscreen. Glow देख रहे हो, ग्लो. आता वाजलेले आहेत साडेतीन आणि मला पुण्यामधील जे आम्ही बुकिंग केलेलं आहे, म्हणजे टूर्स थ्रू चालू आहे ना, तर त्यांची पिकअप आहे आठ वाजता. सो मी सहा सातपर्यंत पुण्यामध्ये पोहोचेल. Yes, that's all. Quick lipstick हे मी भरलं होतं, तर मला सगळं काढायला लागलं. सो भेटूयात आपण. Let's go to the trip. I am excited. Are you guys excited? आणि येस, माझं फायनल हेअरकट तर दाखवलाच नव्हता. This is my final haircut look. थोडंसं हे झालं का मी झोपेतून उठले असतं. आणि हा असं दिसतंय, खूप सुंदर लुक आहे, खूप सुंदर वाटतंय. Fresh chocolate hairs. Okay, so without wasting time, let's go.
Point. My brother is giving me his shoes because मी हे घातलंय आणि ते काय मॅच होणार नाही. Woo, thank you. Boys collection
बस तुला आईनं हिला ठेवायला नाही पाहिजे परत काय.
कसं ठेवलंय बघा आमच्या भावाने. आणि हा भाऊ.
सांगा कुठलं पाहिजे.
आता ह्यातून मी एक सिलेक्ट करते. Let's see.
आली.
This is final shoes. Coolie, our Coolie. ए छोटू, छोटू, म्हणून मी तुझा फोन कट केला. शकत यार, किती माझी हालत बघ कशी झाली. तू इथे दिसली मला, मग मी तुला व्हिडिओ करायचा म्हणून मी इकडे बघायला गेली तर तू गायब.
हा, मी तिथे गेली.
चलो, मी आता ब्रेकफास्टसाठी थांबलोय. ब्रेकफास्ट आला आहे. Let me show you. This is our breakfast. Say hi.
Sakshi असं व्हिडिओ
थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, तो मी तुम्हाला थोड्या वेळाने सगळं एक्सप्लेन करते. So stay tuned. Hello everyone, this is day one. Actually आता हम्पीमध्ये नाही पोहोचलो. हां, मी लोकेशन रिव्हील नव्हती केलेली. मी आहे हम्पीमध्ये. हम्पीमध्ये आम्ही उद्या जाणार आहे. आज आहे हॉटस्पॉटमध्ये. तर सकाळी आम्ही around four around six to सेवनपर्यंत पोहोचलो होतो. बट आर टी ओमुळे आम्हाला दोन तास तिथे आमचा टाईम वेस्ट झाला खूप. मी एवढंच सांगेल की तुम्ही बुकिंग जेव्हा करताय तेव्हा खात्रीशीर बुकिंग करा. कोणाच्या थ्रू करतोय ते खूप महत्त्वाचं आहे, कारण टाईम मॅनेजमेंट झाला तरच तुमची ट्रिप खूप छान होते, अदरवाईज सगळा टाईमपास होतो. सो तिथे दोन तास टाईम वेस्ट झाल्यामुळं आम्हाला खूप डिसअपॉइंट झालं. त्यानंतर मग ब्रेकफास्ट ब्रेकफास्टमध्ये पण थोडेसे प्रॉब्लेम्स होते. मी हे सगळं एंडला सगळं सविस्तर सांगेल, पण असं मला एवढंच सांगायचं की आपण बुकिंग करतो ना तेव्हा आपल्याला ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगतात, पण ॲक्च्युअलमध्ये गोष्टी तशा होतात का हे थोडंसं आपण खात्री केली पाहिजे आधी. ॲक्च्युली इतकंही काय वाईट नाही आहे, बट मी आधी एका ट्रेकसोबत गेलेली, त्यांचा एक्सपिरियन्स आणि ह्या ह्याच्यामध्ये थोडा फरक जाणवतो आहे. आणि आता मी रेडी झालेलं आहे. सो गेट रेडी विथ मीचा शॉर्ट्स मी लगेच लवकर पोस्ट करेल, तो पण बघून घ्या. आणि हे आहे माझा आजचा आउटफिट. आणि come let's explore with me. Bye bye.
Telugu में कुछ तो बोलो आप.
Telugu में बोलो. Hello guys, so say hi.
Hi
Say hi.
Hi.
Telugu में बोलो. क्या, क्या बोलते?
బాగుండారా అంటారు.
येस
బాగుండారా, టీ తాగినారా, నాష్టా?
येस ओके. मला काही समजलं नाही, but it's okay guys. And my friend.
बापरे,
हो, सी गाईज, सनापूर लेक.
अगं पण अगं पण तिथून दगडातच
इथून पहिलं क्लिफ जम्पिंग होत होते.
मला वाटतं त्यावाल्या तिथून करत असतील.
खूप हाईट आहे. से हाय.
हाय.
घेतलं घेतलं.
ये वाव. अरे तो आपला गाईड कुठे पोहोचला, आपण कुठे?
गाईड पोच. अरे इतक्या वरून होत होतं, बापरे.
हम्म, ते बोलले वरून नाही करू शकत बाबा आपण.
हॅलो, ते फिअर काढायसाठीच असते, पण मस्त आहे.
अगं पण खाली दगड आहेत साक्षी सगळे. हे घे ना सगळं साक्षी.
तू बोल, सगळं येणार ह्याच्यामध्ये, व्हिडिओ टाकणार ना.
हा, ब्लॉगिंग कशाला बोलते?
येस, तुम्ही सगळे टीचर होणार आता.
ब्लॉगिंग वगैरे करतो का?
आता सुरू केलंय.
समथिंग तिकडे तिकडे अच्छा अच्छा.
नाही केलंय आधी. म्हणजे सनापूर लेक आहे ना हा?
हॅलो, हा बोल. अरे उडी मारताय, तिकडून मारतायत वाटतं लोक, तिकडून नाही.
हो हो तन्वीच्या पाठवून इथून ना, ठीक आहे ना मग इकडून.
इथून. हो, नाश्ता केला सकाळी.
गाईज, आम्ही चाललोय आता कोरेकल राईडला. पानी नहीं उड़ेगा ना? फोन ले सकते क्या अंदर? Guys, so I am in. नाही, इकडे बघ, फोटो नाही, व्हिडिओ. घुमाऊया. फोन धरता येत नाही. गाईज, जस्ट आम्ही कोरेकल राईड केलेली आहे. कसं वाटतंय प्रतीक्षा?
मस्त एकदम स्पिनिंग सेन्सेशन.
एकदा तरी करायलाच पाहिजे, मस्ट. हम्पीमध्ये येऊन हे नाही केलं तर काय केलं? एक नंबर, एक नंबर एक्सपिरियन्स आहे. फक्त फोटो काढायला कोणतरी सोबत असलं पाहिजे, जसं मी हिचे काढलेत.
Coracle राईडनंतर आम्ही गेलो होतो आनेगुंडी फोर्टमध्ये. त्याला पहिलं किष्किंधा म्हणायचे, नंतर त्याचं नाव आनेगुंडी फोर्ट बनलं. तर ह्याच किल्ल्याच्या आतमध्ये एक प्राचीन असं दुर्गा माताचं मंदिर आहे. हे मंदिर दुर्गा माताचं तिथलं फेमस मंदिर आहे. तिथं असं म्हणतात की विजयनगर साम्राज्याचे राजे युद्धाला जाण्यापूर्वी या दुर्गा मंदिरात नेहमी प्रार्थना करतात आणि तिथून पुढे मग ते युद्धाला जात होते. आणि हे जे तुम्हाला दिसतंय तरी असं मानलं जातं की आपली जी इच्छा आहे ती ते इच्छा व्यक्त करायची, ती इच्छा तुमची पूर्ण झाल्यानंतर इथे येऊन ते नॉट बांधले जाते.
दुर्गा.
हेच आहे आनेगुंडी फोर्ट. त्याला किष्किंधा जे नाव पहिलं होतं ते. आणि ते जाताना तुम्हाला पूर्ण रस्त्यामध्ये वानरसेना भरपूर पाहायला मिळते. प्रचंड असं प्रसन्न वातावरण आहे तिथे. हे अजिबात तुम्हाला काहीही करणार नाही. एकदा तरी या भागात तुम्ही गेलंच पाहिजे नक्की. आणि एकेकाळी हम्पी हे सर्वात समृद्ध होतं, जगातील सर्वात मोठं शहर मानलं जायचं. हम्पीमध्ये पूर्वी हिरे, मोती, रेशीम यासारखे असे मोठे मोठे व्यापारी बाजारपेठ होत होती पूर्वी.
हे काय?
Wish.
Wish.
त्याचा पण क्लिप काढू शकते.
Do you have any wish?
No, not no.
No no okay.
करू क्या मैं वीडियो लेगी क्या?
कर. येस.
बट ये किसकी, हाँ किसी की विश मांगी हुई भाई, मेरे पे उल्टा हो जाएगा.
दुसरं घे. <laughs> देख रहे हो लोगो, देखो देखो, यही है वो.
<laughs> रहने दो.
पण कसलं सही वाटतंय हे.
हे आहे नवग्रह वन. तिथे प्रत्येक ग्रहाचं एक छोटंसं मंदिर आहे. त्यानंतर तिथेच हे आहे वाली केव्ज. याच गुहेमध्ये वाली लपून बसला होता आणि सुग्रीव आणि वालीचं जे युद्ध झालं होतं ते इथेच झालं. हे आहे बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर. प्रत्येक एक एक ज्योतिर्लिंगाबद्दल तिथे छोटीशी माहिती त्यांनी लिहिलेली आहे.
वरती.
हे आहे चिंतामणी मठ, जिथे श्रीराम आणि सुग्रीव पहिल्यांदा भेटलं होतं आणि इथेच श्रीरामांनी वालीचा वध केला होता. हे सगळं जे आहे आयटिनरी ही पहिल्या दिवशी आम्ही पाहिली होती, जी आपल्याला सगळी नॉर्थ हम्पीमध्ये पाहायला मिळतं.
राम गुफा आहे, सांगितलं ना तुला. हा, सांगेल सांगेल ना नंतर.
ते पहिल्यांदा भेटले.
हा. मग अरे तुला माहिती आहे का, इथं रामाची मूर्ती आहे, पाय तिकडे चप्पल तिकडे काढून यायचे, इथं इथंच फिरते तू.
फक्त कशाला सगळ्यांचं घेतो.
हॅलो गाईज, आम्ही आता चाललोय काय अंद्राने ना, अंद्राने बर्थ प्लेस ऑफ ए मग काय बर्थ प्लेस ऑफ हनुमान, अंद्राने.
एवढं खाल्ल्यानंतर एवढं चालायचं.
हे हनुमानजींच्या जन्मासाठी प्रसिद्ध आहे.
हम्म.
इथे अंजना देवी जी हनुमानांची आई होती त्यांचं मंदिर आहे आणि तसंच हनुमानांचं देखील मंदिर आहे. असं मानलं जातं की पर्वतावर चढताना अंदाजे पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या आहेत. अप्रॉक्सिमेटली आम्हाला एक अर्धा तास लागला, कारण शनिवार होता आणि इव्हनिंगची वेळ होती, त्यामुळे प्रचंड गर्दी होती.
जय जय श्रीराम.
इथे ना पर्वताच्या शिखरावरून तुंगभद्रा नदी आणि हम्पीचं खूप सुंदर दृश्य दिसतं. पहाटे आणि इव्हिनिंगला हे खूप फेमस आहे. म्हणजे इव्हिनिंगला तुम्हाला एक सुंदर छान सनसेट बघायला मिळतो. त्यानंतर इथे मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि आसपासचा थोडा व्ह्यू एन्जॉय केल्यानंतर आजचा दिवस इथेच समाप्त झाला आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाकीचे जे व्लॉग्स असतील, जे काही मी क्लिप्स घेतले आहेत त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच ॲड करून तुम्हाला देईल. आणि लास्टली आम्ही जिथे नाश्ता केला होता तिथेच आम्ही जेवण केलं आणि असा होता day one in Hampi, north हम्पीमध्ये. कसं वाटलं ते मला नक्की सांगा.